श्री गणेशाय नमः. आज आपण पाहणार आहोत श्री गणपती बाप्पांचा ध्यान मंत्र आणि श्री गणपती बाप्पांचे संकटनाशन स्तोत्र. तर आपण पहिला पाहणार आहोत श्री गणपतींचा ध्यान मंत्र. गणानां त्वां गणपती हवामहे कवी कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सादनम. आता आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांचे संकटनाशन श्री गणपती स्तोत्र संस्कृत भाषेतील. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेणं नित्यायुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्र चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठविकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्ण तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजाननः. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यः यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्र मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्रं षड्भिमासैः फलं लभेत संवत्सरेण सिद्धि च लभते नात्र न संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नामं श्रीगणेशस्तोत्र संपूर्णं. श्री गणेशाय नमः. आता आपण पाहणार आहोत श्री गणेशांचे संकटनाशन श्री गणपती स्तोत्र मराठीमधून. प्रथम तुम्हाला वंदिते गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे विनायक, अकरावे गणपती, बारावे गजानन. देवनावे अशी बारा, त्रिसंध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिधम. विद्यार्थ्याला मिळेल विद्या, पुत्रार्थ्याला मिळेल पुत्र, धनार्थ्याला मिळेल धन, मोक्षार्थ्याला मिळेल गती.
जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवाद. ज्या गणेश भक्तांना संस्कृत भाषा येत नसेल किंवा वाचता येत नसेल तर त्यांनी मराठीत अनुवाद केलेला गणेश स्तोत्राचा पाठ करावा. आणि जर काही व्यक्तींना वाचता येत नसेल तर त्यांनी हे गणेश स्तोत्र नुसते ऐकले तरीही चालेल. श्री गणेशाय नमः.